सांगवी हादरली. तृतीयपंथीयांच्या वेशात गुन्हेगारी टोळी, हॉटेल मालकाच्या मुलांवर जीवघेणा हल्ला, संतप्त नागरिकांचा चोप, टोळी पोलिसांच्या ताब्यात. सांगवी उमराणे, सांगवी व चिंचवे हॉटेल तसेच हायवेवरील परिसरात रविवारी दहा ऑगस्ट रोजी रात्रीचा प्रसंग गावकऱ्यांच्या अंगावर शहारे आणणारा ठरला. रात्री नऊ ते साडेनऊच्या दरम्यान चार ते पाच जण तृतीयपंथीयांच्या वेशात रिक्षातून सांगवी फाटा परिसरात दाखल झाले. चेहऱ्यावर मेकअप, वेगळी वेशभूषा, पण हेतू मात्र गुन्हेगारी. धमक्या देत उकळपट्टी. या टोळीने आधी उमराणे परिसरातील छोट्या मोठ्या दुकानदार, हॉटेल चालकांकडे जाऊन उघडपणे धमक्या दिल्या. पैसे काढ, नाहीतर चांगलं होणार नाही, अशा शब्दात त्यांनी दबाव आणला. बजरंग ढाब्यावर थरार. यानंतर टोळीने सांगवी फाटा येथील बजरंग ढाब्यात घुसून मालक अभिमन शेवाडे यांच्या मुलांकडे पैशाची मागणी केली. नकार मिळताच आरोपींनी चॉपर व फायटरने डोक्यावर वार करत गंभीर जखमी केले. घटनेने हॉटेल परिसरात भीती व गोंधळ पसरला. नागरिकांचा प्रतिकार. हल्ल्याची बातमी कळताच स्थानिक नागरिक घटनास्थळी धावले. आरोपी मक्याच्या पिकात लपण्याचा प्रयत्न करत असताना त्यांना पकडून संतप्त नागरिकांनी चोप दिला आणि नंतर देवळा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक सार्थक नेहते यांच्या मार्गदर्शनातून पोलीस उपनिरीक्षक कैलास गुज्जर व त्यांचे सहकारी घटनास्थळी पोहोचले असता त्यांच्या स्वाधीन केले. परिसरात गुन्हेगारी वाढ. उमराणे व आसपासच्या भागात चोरी, लुटमार, मोबाईल चोरी, धमकी अशा घटना वाढल्याने महामार्गावरून प्रवास करणारेही धास्तावले आहेत. स्थानिकांनी पोलीस गस्त वाढवावी आणि अशा टोळ्यांवर कठोर व कडक कारवाई करावी, अशी मागणी नागरिकांनी केली आहे.
काय नाव आहे तुमचं?
एस नाईन टीव्ही न्यूजसाठी
मोठ्यानं.
समर्थ अभिमान शेवाळे.
शरद पवार, चिंचवे.
काय नक्की प्रकार झाला आहे इथं?
त्यांनी मला मागून मारलं, ठीक आहे, लक्षात नाही
हं.
त्यांनी ते बिअर धिंगाणा पैसा मागत होता.
आलं.
न हं.
पैसे मागितले त्यांनी.
कुठून आलेले होते ते?
ते काय मालेगावच्या वाटतं.
हां, मग डायरेक्ट न विचारता मारहाण केली का?
नाही, आम्ही बसलो, त्याला मग ते पन्नास रुपये दिले, पैसे मागितले त्याला, मग शंभर दिले. तो नाही म्हणे अकराशे दिले.
हां.
ठीक आहे म्हणतो, सेठ नाही त्याच्यात. ते आमच्या दिलीप आहे ना, दिलीपला ते दादागिरी करायला लागले. ठीक आहे, मग त्याला म्हणतो पोलीस बोलवतो, तर पोलीस बोलाव, कुछ बोलाव, क्या उखाडले.
हं.
मग पप्पांना फोन केला, पप्पा आले. त्यांनी आमच्या भावावर अटॅक केला. त्याला धरायला गेलो, मग पप्पांनी कानाखाली मारली, त्यांनी माझ्या डोक्यात मारलं.
हं.
आता पोलीस घेऊन गेले का?
हो, पोलीस घेऊन. सात जण ते रिक्षावर, ऑटो रिक्षावर होते. मागच्या हाकलीवरून वर्गणी करत करत, लोकांकडून पैसे वसूल करत करत परत आपल्या बेअर बारवर आले.
हं.
तर या लोकांच्या आमच्या कारागीरशी किचनमध्ये घुसले, त्यांच्याशी दादागिरी करायला लागले, मारहाण. कोण पुलिस बुला, तेरा पुलिस क्या उखाड़ लेगा, हमारा क्या फर्क करेगा, क्या करेगा पुलिसवाला बुला. असे करल्यावर मग यांनी मला फोन केला का सेठ बुवा, असं असं होत आहे, दादागिरी करतायत ते, बळजबरीने पैसे मागतायत, काउंटरमध्ये हात घालतायत. तर मी त्याच्यानंतर मळ्यातून जोरात आलो मोटरसायकलनी. त्यांना विचारलं, काय पैसे, काय के पैसे मागले? तर त्यांनी या माझा छोट्या माझा मागे आल्यानंतर त्याच्या डोक्यात काय काय म्हणतात त्याला, चॉपर, चॉपर त्याच्या डोक्यात मागून मारला.
चॉपर चॉपर.
त्याच्यानंतर ते दादागिरी करायला लागले. मग परतचे आपले समजे पोरं जमले, मग त्यांना आपण पळून गेले त्याच्यातून चार पाच जण
आता पोलिसांना फोन लावला.
ते. हां, पोलीस पोलिसांना फोन लावला, पी आयला फोन लावला. पी आयने आपल्याकडे गाडी पाठवली. तर आता पोलीस गाडी ते रवाना केले. काही मकामध्ये इकून तिकून मुलांनी धरून आणले.
हं, हं.
धरून आणल्यानंतर एकाने नाटक केलं, बेसूद पडला समजायला घाबरवण्यासाठी, तर तसंच उचलून रिक्षामध्ये ते टाकले.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.